मोदीसत्व पांडुरंगाच्या पंढरी नगरीचं सांस्कृतिक वैभव संपन्न करण्याच्या हेतून तीस एप्रिल दोन हजार बाराला पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं सर्वसाधारण सभेत ठराव झाला आणि मागणीनुसार पंढरपूर यमाई तलावा उपलब्ध जमीन आहे सुमारे दहा एकर जमिनीची मागणी ती होती आणि तो प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन होता परंतु प्रशासकीय अधिकारी जनतेची फसवणूक करता करता विधानसभेचीही दिशाभूल करत आहेत असा आमचा ठाम आरोप आहे पंढरपूर नगरीतील सूतने नागरिकांनी पंढरपूरच्या आध्यात्मिक महानतेत अधिक भर पाडावी या हेतून पंढरीतील सर्वपक्षीय नगरसेवक सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी सर्वपक्षीय संघटना कार्यकर्ते यांनी या मागणीस बळ दिलं आणि हा ठरा याचं स्वरूप आता ज्या स्थितीत आहे अर्धा अधूर का ना पण ते इथपर्यंत आणलेलं आहे जर पंढरपुरातील सुजान नागरिक याकडे लक्ष देणार नसेल तर इथला प्रशासकीय अधिकारी त्यांच्या हातात दिलेल्या सोन्याचा सुद्धा माती करणार याचं हे उत्तम उदाहरण आहे तेव्हा आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की जनतेचा एक रुपयाचा निधीसुद्धा पंढरपूरला वितरित करताना आपण या अधिकाऱ्यांची मानसिकता तपासावी या अधिकाऱ्यावरती वचक निर्माण व्हावा यासाठी कडक कारवाई करावी या बुद्धभूमीच्या प्रस्तावात गेली बारा वर्ष आम्ही जनतेच्या पाठिंब्यानं या प्रशासनाला वेळोवेळी दिशा दाखवण्याचं काम करतो आहे आणि हा विषय पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे परंतु हे निर्डावलेले लोक गुपचूपणे गोपनीयपणे ह्या विषयाला बाधा आणत आहेत मी आपणाला विनंती करतो की गेली बारा वर्ष तीनशे पासष्ट दिवस बुलले बारा वर्ष इतके दिवस आम्ही सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा करतो आहे त्याचं फलित काय तर आम्हाला दहा एकर जमीन देण्याऐवजी उपलब्ध असलेल्या साडेआठ एकर जमिनीपैकी साडेचार एकराचा तुकडा आमच्या या प्रस्तावाला खंडित करण्यासाठी दाखवला जातो आहे आणि चार एकर मंदिर समितीसाठीच्या कर्मचाऱ्यांसाठी चार एकर जागा त्यातून देण्याचा घाट घातला जातो आहे म्हणजे हे जागा नावानं मागत असलेली चर्चा समाजामध्ये ट्रस्टच्या नावानं मागण्याचं काही कारणच नाही नगरपालिकेनं ना हा प्रस्ताव ठराव के, केलेला आहे नगरप्रस् नगरपालिका ते डेव्हलप करणार आहे तसा शब्द त्यांनी लेखी आम्हाला दिलेला आहे आम्ही म्हटलं होतं तुम्हाला जर काही कमी पडत असेल तर आम्ही निधी देतो तुम्हाला पण भूमीसाठी मागणी केलेली जागा मंदिर समितीचे कर्मचारी मागणी करतो काय सांगतो अगदी हा सात दिवसात बाहेर पडलेला प्रकार आहे चौदा नऊला ला मागणी होते आणि वीस नऊला मोजणी देऊन ताब्यात देण्याचा प्रयत्न होतोय मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांच्या आवासासाठी सर्व आस्थापनेतील कर्मचाऱ्यांच्या आवासासाठी जर ते चार एकर जागा हडपत असतील संगणमतानं का तर त्यांच्याकडे सत्ता आहे म्हणजे कुंपण शेत खात आहे कुंपण जर शेत खात असेल समाजातले अनेक नेते सोबत आहेत का पूर्वीपासून आहेत समाजातले नेते म्हणजे ते आहेतच पण पूर्ण पंढरपूरकरचे नेते आमच्या बरोबर आहेत त्यांची लेखी पत्र पाठिंब्याची पत्र आहेत प्रशासकीय आता काम साधं आहे या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उप उपलब्ध असलेली जमीन जिल्हाधिकाऱ्याकडे कळवायचे कर, की इतकी जागा शिल्लक आहे इथे उपलब्ध आहे ती वर्ग करायचे त्याचा स्वतंत्र किती एकर जागे दिला होता त्यातली किती मंजूर झाली आणि आता काय होत पण सांगत आपण दहा एकर जागेची मागणी थांबा थांब परत आपली दहा एकर जागेची मागणी आहे नगरपालिकेचं नगरपालिकेच्या नगरपालिकेने नगर दहा एकर जागा दा मागितली नगरपालिका काय म्हणते तिथं उपलब्ध असेल आणि आवश्यक असेल आवश्यक किती सांगितली दहा एकर उपलब्ध किती आहे आता कळतं आहे आपल्याला उपलब्ध किती आहे ती साडेआठ एकर मग साडेआठ एकरपैकी मुख्याधिकाऱ्यांनी नगर अभियंत्याने काय केलं रेवोट्या आखल्या आणि त्याच्यावरती ते क्षेत्र किती आहे काय लिहिलं नाही आणि ही प्रस्तावित बुद्धभूमी म्हणून आमच्याकडे आहे प्रस्ताव पण शासनाकडे नाही शासनाकडे पर्यावरण मंत्रालयात दिला कचऱ्याचा टोपलीत असेल कदाचित ठराव केला दोन हजार बारा तीस एप्रिल दोन हजार बाराला त्रिसदस्यीय समिती नेमण्याचा सर्वसाधारण सभेचा ठराव आहे आणि चौदा नऊला उपलब्धतेनुसार आणि आवश्यकतेनुसार जितकी जागा आहे दहा एकराची मागणी आहे जेवढी उपलब्ध आहे तेवढी ही शासनाची जमीन असल्यामुळं शासनाकडे प्रस्ताव दाखल करावा असं ठराव केलेला आहे आता त्या ठरावाची अंमलबजावणीचं काम कायदेशीररित्या आणि नैतिकदृष्ट्या मुख्याधिकाऱ्याचं आहे मु मुख्याधिकाऱ्याने ही दिशाभूल करतोय मुख्याधिकारी विधानसभेची दिशाभूल करतो आहे जनतेची दिशाभूल आहे नगरसेवकांची दिशाभूल करतोय म्हणजे काय चाललंय आपली भूमिका भूमिका हीच आहे की आमचं आता सव्वीस नऊला पत्र दिलं आहे आमरण उपोषणाची नोटीस दिलेली आहे त्यांना उद्या उपोषणासाठी बसणार आहे आम्ही हलगी नादासह उपोषण आहे तीस नऊला पंढरपूरकरांची स्थानिक जागा जी आवश्यक आहे आणि पंढरपुराच्या वैभवात भर घालणारी जी जागा आहे त्यातील एक इंच ही जागा आम्ही दुसऱ्याला लाटू देणार नाही हडप करू देणार नाही त्यासाठी आम्ही अमरण उपोषण सुरू करीत आहोत